राधा तिच्या सासरच्या घरी भांडी घासत होती. भांडी घासत असताना अचानक तिला रडू यायला लागलं आणि तिच्या काळ्याभोर डोळ्यातून पाणी यायला लागलं. ती मनात विचार करू लागली की त्यावेळी मी माझ्या बाबांचं ऐकलं असतं तर हा दिवस तरी मला बघायला लागला नसता. ही वेळ इथंच थांबावी आणि मी माझ्या लहानपणात परत जाऊ शकेल तर बरं झालं असतं. ती असा विचार करतच होती की तेवढ्यात तिच्या सासूचा शांताबाईंचा आवाज आला, ओ महाराणी, जरा पटापट हात चालव, अजून घरातली सगळी कामं तशीच पडली आहेत. राधाने लवकर लवकर सगळी कामं आवरून घेतली आणि सगळं झाल्यावर ती आराम करायला तिच्या खोलीत गेली. ती आत गेली तेवढ्यात तिच्या सासूचा आवाज आला, कधीपर्यंत आराम करणार आहेस? संध्याकाळ होत आली आहे, पाहुणे यायची वेळ झाली. बिचारी राधा, तिला जरा पण आराम करायला मिळाला नाही. मग ती उठली आणि जेवणाची तयारी करायला किचनमध्ये आली. आज तिच्या सासू सासऱ्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता, त्यामुळे घरात पाहुण्यांची गर्दी झाली होती. सगळ्यांचं करता करता रात्रीच्या कधी 12 वाजल्या तिचं तिला पण समजलं नाही. ती खोलीत आली तर तिचा नवरा अशोक दारूच्या नशेत झिंगून गेला होता. ती अशोकला म्हणाली, अहो आज तरी दारू प्यायची नव्हती, घरी पाहुणे आले आहेत. हे ऐकताच अशोक राधाला म्हणाला, त्याच्याशी तुझं काय देणं घेणं आहे? राधा म्हणाली, माझं नाही तर मग कुणाचं देणं घेणं आहे? राधा एवढंच बोलली होती की खाडकन एक कानाखाली तिला पडली, ज्याचा आवाज सगळ्या खोलीत पसरला. अशोक म्हणाला, आजकाल तुझं तोंड फार चालायला लागलं आहे. तो असं बोलला आणि तिथेच बाजूला बेडवर आडवा झाला आणि पडल्या पडल्या त्याला झोप लागली. राधाच्या लग्नाला 6 महिने झाले होते आणि ही तिच्यासाठी काही नवीन गोष्ट नव्हती. असं तिच्यासोबत सारखं होत असायचं. अशोक दिसायला ठीकठाक होता. तो एका कंपनीत कामाला होता. त्याला 3 भाऊ होते आणि अशोक घरात सगळ्यात लहान होता. त्याच्या घरात त्याच्या आई वडील, मोठे 3 भाऊ, त्यांच्या बायका आणि मुलं असा भला मोठा परिवार होता. अशोक पडल्या जागेवरच झोपला, पण राधाच्या डोळ्यावर झोप नव्हती. ती परत तिच्या बालपणात हरवून गेली. ती तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. ते एका छोट्याशा गावात राहत होते. एकुलती एक असल्यामुळे राधा खूप लाडात वाढली होती. सगळं तिच्या मनाप्रमाणे होत असायचं. तिचं अभ्यासात मन लागत नव्हतं आणि नाही घरातल्या कामात लागत होतं. ती दिवसभर फक्त TV आणि फोनमध्येच गुंतलेली असायची. तिला कधी घरातल्या कामाला हात लावायची गरजच पडली नाही. तिचे बाबा तिला कायम म्हणायचे की राधा, घरातल्या कामात आईला मदत करत जा.
घरातली कामं शिकून घे. काय माहीत तुला पुढे जाऊन कसलं सासर मिळेल. कमीत कमी अभ्यासात तरी लक्ष दे. आजकालच्या काळात मुलींना स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे. कमीत कमी पदवीपर्यंत तरी शिक्षण घे. उद्या कुठली वेळ कशी येईल कुणालाही सांगू शकत नाही. तुला जो कोर्स करायचा आहे तो करून घे. मी तुला जे शिकायचं आहे ते शिकवीन. तुला जी मदत हवी आहे ती मी करेन. माहीत नाही बाळा, तुला भविष्यात नवरा आणि सासर कसं मिळेल. स्वतःच्या पायावर उभी राहिलेली कधीही चांगलं. पुढे भविष्यात काय होईल हे कुणालाही माहीत नाही. राधा म्हणाली, बाबा तुम्ही तर असं बोलताय की जणू तुम्ही माझं लग्न एखाद्या खेडेगावात करून देणार आहात. बघावं तेव्हा माझ्या मागे लागलेला असता. राधाच्या वडिलांचं बोलणं ऐकून तिची आई राधाच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणाली, अहो बघावं तेव्हा का माझ्या मुलीच्या मागे लागलेला असतात? मी तर माझ्या मुलीसाठी एखादा राजकुमार शोधणार आहे. ती तिच्या सासरी राज करेल. तिच्या सासरी नोकरांची रांग लागलेली असेल. ही राधाच्या घरची रोजचीच कहाणी होती आणि राधाची आई तिच्या बाबांना रोज अशीच गप्प करत असायची. राधाचे बीकॉमचे शेवटचे वर्ष होतं आणि आज तिच्या शेवटचा पेपर होता. पेपर संपल्यावर ती तिच्या आजोळी मामाच्या गावाला सुट्टीला जाणार होती. त्यावेळी जाताना रस्त्यावर बसची आणि ट्रकची एवढी मोठी धडक झाली. तो अपघात एवढा भयानक होता की तिच्या बाबांचा जागेवरच मृत्यू झाला आणि ICUमध्ये तिची आई मृत्यूशी लढत होती. त्यानंतर त्यातच तिचा आईचा पण मृत्यू झाला. राधाला जास्त जखमा झाल्या नव्हत्या, कारण ती मागच्या सीटवर बसली होती. किरकोळ लागलं होतं, पण ती बेशुद्ध अवस्थेत होती. जेव्हा शुद्ध आली तेव्हा तिला समजलं की तिचे आई-बाबा आता या जगात राहिले नाहीत. ती खूप रडली. मग तिच्या मामाने तिला आश्रय दिला. राधाच्या गावी त्यांचं छोटंसं घर होतं. आईबाबांच्या मृत्यूनंतर ते पण तिच्या चुलत्यांनी हडपलं. राधा आता तिच्या मामा मामीसोबत तिच्या आजोळी राहत होती. तिच्या मामीला तर आयती कामवाली मिळाली होती. तिची मामी तिच्याकडून घरातली सगळी कामं करून घेत असायची. जी राधा आईबाबांच्या घरी कधी एक ग्लास पाणी पण स्वतःच्या हाताने घेऊन पिली नव्हती, तिला आज घरातली सगळी कामं करायला लागत होती. एखाद्या कामात चूक झाली तर तिची मामी तिच्यावर हातसुद्धा उचलत असायची. मामाची मुलं पण तिच्याशी नोकरांसारखंच वागायचे. हे सगळं तिच्या मामाला आवडत नव्हतं, पण मामीच्या समोर त्याचं काहीच चालत नव्हतं. त्यामुळं तो हे सगळं बघून गप्प असायचा. घरात मामीचं राज्य होतं.
राधाचं शिक्षण सुटलं. राधा तिच्या मामीला ओझं वाटायची. लवकरात लवकर तिला या ओझ्यातून मोकळं व्हायचं होतं, म्हणून मामीने तिच्याच लांबच्या नात्यातील अशोकसोबत तिचं लग्न लावून दिलं. अशोक दारू पित होता, म्हणूनच तिच्या मामाने या लग्नाला नकार दिला. पण यावेळी पण मामीपुढे तो हतबल झाला. तो काहीच करू शकत नव्हता. मामीने सांगितलं की एकही पैसा न घेता ते राधाला लग्न करून घेऊन जायला तयार आहेत. आपल्याला पण 2 मुलं आहेत, त्यांचा खर्च पण आहे, त्यांचं भविष्य पण बघायचं आहे. आत्ताच जर हिच्यासाठी सगळा पैसा खर्च केला तर आपल्या मुलांसाठी काहीच उरणार नाही. राधा एकदम गप्प होती. या स्थळासाठी तिची कोणीही परवानगी घेतली नाही. मामीने जसं सांगितलं अगदी तसं राधानं केलं, कारण तिच्यापुढे दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. राधाची लग्न करण्याची अजिबात इच्छा नव्हती, पण काय करणार, बिन आईबापांची पोरगी सगळ्यांना ओझं वाटते. बिन हुंडा देता देखणी सुंदर चंचल राधा अशोकच्या गळ्यात बांधली गेली. अशोकची कमाई कमी होती आणि तो जेवढं कमवत होता ते दारूमध्ये उडवत असायचा. घरात एका पैशाचा हातभार लावत नसायचा. त्यामुळे घरात त्याला काडीचीही किंमत नव्हती आणि नाही इज्जत. सगळ्या बहिणी त्याच्याशी कामापुरते गोड बोलत असायच्या आणि काम झालं की त्याला त्याची जागा दाखवायच्या. मग अशोक सगळा राग राधावर काढायचा. रोज रात्री फक्त शरीर सुखासाठी त्याला राधा बिछाण्यात हवी असायची. फुलासारख्या राधाच्या शरीरासोबतच तिचं मन पण रोज चिरडलं जायचं. दिवसभर घरातली सगळं कामे आणि रात्रभर नवऱ्याची सेवा हे सगळं ती सहन करत होती, कारण तिच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय उरला नव्हता. तिच्या मनातले सांगायला तिचं आपलं असं कोणीच नव्हतं. राधा पूर्ण कोमेजून गेली होती. बघता बघता अजून 3 महिने निघून गेले, पण राधाच्या सासरच्या लोकांच्या वागण्यात काहीच बदल झाला नव्हता. त्यांना तर घर बसल्या फुल टाईम कामवाली मिळाली होती, जी कधीही सुट्टीवर जाणारी नव्हती. तिच्या सगळ्या जावा 15-15 दिवस त्यांच्या माहेरी जाऊन राहायच्या. पण बिचारी राधा सुट्टीला जाणार तर जाणार कुठे? माहेरच्या नावावर तिच्याजवळ कुणीही नव्हतं आणि तिच्या मामीने लग्न झाल्यापासून तिला एकदाही बोलावलं नव्हतं. एक पैसा खर्च न करता लग्न जे लावून दिलं होतं मामीनं, राधाने त्यालाच तिचं नशीब मानलं होतं. सासरी तिचं अस्तित्व फक्त एका कामवालीच होतं. छोट्या छोट्या गोष्टींवरून अशोक तिला मारत असायचा, तिच्यावर हात उचलत असायचा. कधीच तिच्या नवऱ्याने तिच्या आवडीनिवडी जाणून घ्यायचा प्रयत्न केला नाही. राधा त्याला फक्त त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणारी मशीन वाटायची. काय आयुष्य झालं होतं राधाचं. भूतकाळातल्या आठवणीत रमत कधी सकाळ झाली तिला समजलंच नाही.
राधा उठली आणि परत घरातल्या कामाला जुंपली गेली. तिने तिच्या नवऱ्याला अशोकला आंघोळीसाठी गरम पाणी काढून दिलं. ते जास्त गरम नव्हतं, त्यामुळे परत एक राधाला कानाखाली पडली आणि अंगणातून जोरात ओरडण्याचा आवाज यायला लागला. कुठलंही काम व्यवस्थित करता येत नाही का तुला, गावंढळ अडाणी कुठली? अशोक तनतनत करत म्हणाला. राधा तिच्या खोलीत गेली आणि खूप रडली. मग तिला तिच्या बाबांनी बोललेले एक वाक्य आठवलं. तिचे बाबा तिला नेहमी म्हणायचे, बाळा, आयुष्यात खूप अडथळे येतात, पण त्यात थकून हरून जायचं नाही. परत उठून नव्याने सुरुवात करायची. कुठल्याही परिस्थितीत डोक्याने विचार करत जा, रस्ता तुला आपोआप मिळत जाईल. राधाने खूप विचार केला आणि तिला समजलं की तिला नक्की काय करायचं आहे ते. रात्री घरातली सगळी झोपल्यावर ती तिचं सगळं सामान घेऊन नवऱ्याला कायमचं सोडून शहरात जाणाऱ्या बसमध्ये जाऊन बसली आणि सकाळी शहरात पोहोचली. शहरात तिच्या बाबांचे खास मित्र पवार काका राहत होते. ती त्यांना जाऊन भेटली. तिने तिची सगळी कहाणी त्यांना सांगितली. ते म्हणाले, काही काळजी करू नकोस. पवार काकांनी तिला सांगितलं की मी तुझ्या बाबांकडून काही पैसे उधार घेतले होते. माझ्या बिझनेसमध्ये खूप नुकसान झालं होतं आणि अशावेळी तुझ्या बाबांनी मला त्या माझ्या कठीण काळात मदत केली होती. ते पैसे परत करण्यासाठी मी तुला खूप दिवस झाले शोधत होतो आणि तुला हे पण सांगायचं होतं की तुझ्या बाबांनी तुझ्या लग्नासाठी आणि तुझ्या शिक्षणासाठी 5 लाखांची फिक्स एफडी करून ठेवली होती. हे ऐकून राधा रडायला लागली की तिच्या बाबांनी तिच्या भविष्याचा किती विचार केला होता. राधाने शहरात एक खोली भाड्याने घेतली आणि खूप मन लावून तिचं उरलेलं शिक्षण पूर्ण केलं आणि एका बँकेत क्लर्क बनली. आज पण तिला तिच्या बाबांचे ते शब्द आठवतात की भविष्य कोणी बघितलं आहे, आपला वर्तमान चांगला बनवला म्हणजे भविष्य आपोआपच चांगले बनणार आहे. आणि मुलींना स्वतःच्या पायावर उभे राहणे किती गरजेचं आहे हे राधाला आज समजलं होतं. राधाने स्वतःचे भविष्य अंधारात जाण्यापासून वाचवलं होतं आणि आज ती स्वतःच्या पायावर एकटी हिमतीने उभी राहिली होती, आत्मनिर्भर बनली होती.